माण तालुक्यातील म्हसवड या ठिकाणी एका नूतन घराच्या वास्तुशांतीचं जेवण हे म्हसवडकरांच्या अशांतीचं कारण ठरल्याची घटना घडली आहे. यावेळी सुमारे दोनशेहून अधिक लोकांना विषबाधा झाली आणि उपचारासाठी रुग्णालयात नेला असता रुग्णांना जागा देखील उपलब्ध झाली नव्हती. या घटनेमुळे सर्वांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. वास्तुशांतीच्या ठिकाणी जेवण केल्यानंतर सुरुवातीला काही लोकांना मळमळ, उलटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. काही वेळानंतर बऱ्याच लोकांना एकसारखाच त्रास व्हायला सुरुवात झाल्यानं संबंधितांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी म्हसवडमधील चारही खाजगी दवाखान्यात रुग्णांना जागा देखील उपलब्ध नव्हती, अशी माहिती सूत्र- सूत्रांकडून मिळाली. यावेळी सरकारी दवाखान्यात देखील काही बाधित रुग्णांनी उपचार घेतले. हा सर्व प्रकार माण तालुका डिजिटल मीडियाच्या काही पत्रकारांना समजल्यानंतर संबंधित ठिकाणी जाऊन व्हिडिओ आणि फोटो काढत होते. या दरम्यान लोकप्रतिनिधींचा समर्थक आणि म्हसवडच्या माजी नगराध्यक्षाने तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी पत्रकारांचा मोबाईल हिसकावून घेत दमदाटी करून शिवीगाळी करण्यात आली. परत सोडणार नाही अशाही शब्दात देखील जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकारचा पत्रकारांनी निषेध केलाय. तत्पूर्वी या घटनेची पार्श्वभूमी समजताच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून निषेध व्यक्त करत एक प्रकारे माजी नगराध्यक्ष यांनी केलेल्या व वागलेल्या कृतीने याचा निषेध व्यक्त करत पत्रकारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान काल म्हसवडमध्ये झालेल्या विषबाधा प्रकाराची संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू होती. पाहुयात, जनतेचा लोकप्रतिनिधी असलेले नगराध्यक्ष यांनी अशा पद्धतीने जर पत्रकारांनाच आपली हुकुमशाही गाजवत असतील तर या ठिकाणी सामान्य लोकांचं तर काय, असा देखील प्रश्न पडतोय.